Shri Swami Samarth Shivgoraksh आदेश. बघा, दोन दिवसापूर्वी मी करणीबाधेवरती व्हिडिओ टाकलेला आणि त्याच्यावर उपाय पण दिलता, म्हणजे नवनाथ भक्तिसार. तर त्याच्यावर अनेक जणांच्या कमेंट आलेल्या आहेत, तर त्या प्रश्नांवरती मी उत्तरं देणार आहे आज. तर सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा, अनेक जण म्हणतात, महाराज तुमचा पत्ता कुठे, तुम्ही राहता कुठे, तुमचा नंबर काय. बघा, मी गुरुवारात जी गुरुवार येतो त्यावेळेसच मिळतो, अन्यथा भेटत नाही. गुरुवारच्या दिवशी मठामध्ये मी असतो. सकाळी दहा वाजता यायचं, दहा ते जोपर्यंत माणसं असतात तोपर्यंत मार्गदर्शन चालतं. आणि मठाचा पत्ता आहे श्री स्वामी समर्थ शिवगोरक्षनाथ मठ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, गाव डिंगोरे, कल्याण नगर हायवे या ठिकाणी मठ आहे. अशा ठिक त्याच ठिकाणी मी तुम्हाला भेटेल. हे सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. असो, बघा, तुमच्या प्रश्नाच्या प्रश्नांवरती मी उत्तरं देणार आहे. तर एक कमेंट अशी आहे, ती वाचून दाखवतो तुम्हाला मी. आपलं करणी बाधेवर हा विषय होता, तर त्याच्यावर उपाय काय कसा करायचा आणि नवनाथ भक्तिसार पारायण कसं करायचं याच्याबद्दल आहे. बघा, नवनाथ भक्ती नवनाथ नवनाथ ग्रंथ पारायण कर करताना रोज एक पारायण पूर्ण करायचं का किंवा महिन्यातनं एकदा करायचं, असा प्रश्न आहे. बघा, एखाद्याला जर गंभीर आजार असेल तर त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागतं, किंवा महिनाभर जातो त्याला, काही लोकांना आठवडा जातो, काही लोकांना चार दिवसातच हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज मिळाला जातो. त्या पद्धतीने तशीच करणीबाधा असते. जर तुम्हाला जर तुमच्यावरती कोणी करणीबाधा केली असेल तर तुम्हाला घरात सुख शांतीच नाही आहे, तुमच्या सगळ्या दिशा ब्लॉक झालेल्या आहेत, तुम्हाला काहीच दिसत नाही आहे आणि तुमचं घर, तुमचा संसार उद्ध्वस्त होत आहे. तर त्या व्यक्तीने सलग नऊ पारायण करायचे. सलग म्हणजे काय, नऊ दिवसाचं एक पारायण असतं. नऊ नाथांचं पारायण कशाला म्हटलं गेलेलं आहे? नऊ नाथांचं एक पारायण म्हणजे नऊ दिवसाचं एक पारायण. पहिल्या दिवशी सहा अध्याय असतात, मग पाच वेळा पाच पाच अध्याय असतात, मग चार तीन दोन असे नऊ दिवसात पूर्ण अध्याय होतात. म्हणून सगळ्यात उत्तम नऊ दिवसाचं पारायण मानलं गेलेलं आहे.
कारण हे माझे स्वतःचे अनुभव आहेत. शॉर्टकटमध्ये वाचू नये, उगाच पाट्या टाकायच्या म्हणून टाकायच्या, त्याला काही महत्त्व नाही. पारायण करायचं तर मनापासून श्रद्धेने, तरच त्याचा अनुभव येतो, अन्यथा येत नाही. बघा, पारायणामध्ये तुमचा भाव लय महत्त्वाचा आहे, तुमची श्रद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण अध्यात्म आहे. मग त्याच्यासाठी नवनाथ भक्तिसार पारायण करायचं असेल आणि जर त्याच्यावरती जालिम करणी असेल तर त्याला सलग नवनाथांचे पारायण करणे म्हणजे करणेच आहे. आलं लक्षात मी काय म्हटलं तुम्हाला? नऊ दिवसाचं पारायण ते एक पारायण झालं, असे नऊ पारायण करायचे म्हणजे तुम्हाला चौऱ्याऐंशी का काय दिवस असे बसावे लागतात. मग त्याचा विचार करा तुम्ही, मग त्या पद्धतीने ते पारायण पूर्ण होतं. पण तेवढी ती बैठक खूप मोठी आहे, पण तुमच्या जीवनातल्या अडीअडचणी अशाच निघून जातील. तुम्हाला ना मांत्रिक तांत्रिक बघायची गरज लागणार नाही. येथे लक्षात मी काय म्हणतोय, मग याच्याकडेच फोकस करायचा. आणि आता दुसरा प्रश्न काय आहे गुरुजी? ठीक आहे, सलग पारायण म्हणजे कसे करायचे? आता मी सांगितलंच मगाशी, सलग पारायण असेच, त्याला गॅप ठेवायचा नाही. नऊ दिवस झाले का परत दहाव्या दिवशी बसायचं. याच्या लक्षामध्ये नऊ दिवस तुमचं नऊ दिवसाचं पारायण झालं का परत दहाव्या दिवशी बसायचं आणि असेच रिपीट रिपीट ते पारायण करत राहायचे. आणि नियमात, नियम खूप महत्त्वाचे आहेत, ते नियम पण मी तुम्हाला सांगतो. तृष्णा तिसरा प्रश्न आहे, महाराज महाराज कोणत्या दिवशी पारायण करायचे? याच्यावर ज्याच्यावर करणी आहे त्यानेच पारायण करायचे का? असं नाही आहे. पारायण कोणीही करू शकतं आणि कधीही करू शकतो. ज्याच्यावर करणी आहे त्यांनी पारायण तर करावंच, त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा उपाय हा. पण ज्याची भक्ती आहे, ज्याचा अनन्य भाव आहे, ज्याच्या मनात स्वार्थ नाही आहे, त्याला फक्त नाथ आणि तो, आणि नाथांना अशी प्रार्थना करावी, गोरक्षनाथांना अशी प्रार्थना करावी, हे गोरक्षनाथा तुम्ही माझे आणि मी तुमचा, असा जर भाव ठेवून ते पारायण केलं तर ते तुम्ही करू शकता. मग त्याला काय करणी बाधाच लागते असं नाही आहे, त्याच्यात भक्ती पण येते. मग त्या भक्तीमधून नाथ आपल्याला दर्शन पण देतात आणि आपल्यावर कृपादृष्टी पण करतात. म्हणून असं काही नाही आहे, पारायण हे सर्व करू शकतात. आलं लक्षामध्ये? काय थोडक्यात थोडक्यात उत्तर देतोय कारण प्रश्न भरपूर आहेत.
नवनाथ पारायण रोज एक अध्याय वाचावा, वाचणं वाचलं वाचले आता बघा अक्षर पण समजत नाही, मोबाईलमध्ये आहे, केले तर या चालेल का? म्हणजे रोज अध्याय वाचल्यावर एक अध्याय रोज वाचला तर चालेल का, असं त्यांचं मत आहे. कारण की टायपिंगमध्ये मिस्टेक होते, मराठी जरा थोडा अवघड जातं टाईप करायला, कधी कधी काना मात्रा चुकला जातो म्हणून वाचायला त्रास होतो. तर असं काही नाही आहे, रोज एक अध्याय वाचला तरी चालेल सेवा म्हणून, पण सेवा म्हणून रोज एक अध्याय नाथांची आपल्या घरामध्ये उपासना असावी म्हणून रो रोज एक अध्याय वाचावा, तर त्याच्यामध्ये त्याच्यातनं घरात सुख शांती, लक्ष्मी आणि नाथांचा वास असतो. पण जर घरामध्ये कोणी आपलं उच्चाटन केलं असेल, करणीबाधा केली असेल, मारण केलं असेल तर अशा वेळेस पारायणच करावं. हा लक्षात. पारायण म्हणजे मी आता जे सांगितलं, पारायणामध्ये नियम कसे असतात बघा. ही सेवा झाली एक अध्याय, पारायण म्हणजे कडक नियम झाले. एखादा संन्याशी राहतो अशा पद्धतीने तुम्हाला नऊ दिवस राहायचं आहे, म्हणजे नाथ कसे राहायचे त्या पद्धतीने तुम्हाला राहायचं आहे. बघा, पारायण करायच्या वेळेस पहिल्यांदा हे लक्षात ठेवायचं, आदल्या दिवशीच चौरंग, एक भगवं कापड, नवनाथांचा ग्रंथ, आणि तो ग्रंथ म्हणजे चाळीस अध्यायाचा ग्रंथ असतो तो, त्याच्यात चाळीस अध्याय असतात. आणि गोरेश गोरक्ष किम्यागार धुंडीसुत, धुंडीसुतांचा ग्रंथ म्हणजे धुंडीसुतांनी तो लिहिलेला आहे, धुंडीसुत म्हणतोय त्यांचा मुलगा, त्यांनी तो ग्रंथ लिहिलेला आहे. तोच ग्रंथ घ्या घ्यावा, मोठा ग्रंथ असतो, थोडी क्लिष्ट भाषा असते, आणि तोच ग्रंथ घ्यावा चाळीस अध्यायाचा. छोटे मोठे ग्रंथ नसतात, जे शॉर्टकटमध्ये लिहिलेले असतात त्याला ग्रंथ असं म्हटलं गेलेलं नाही, त्याच्याने काहीच प्रभाव पडणार नाही. म्हणून आपण जेवतो तर पोटभरच जेवतो तर मानसिक समाधान मिळतं आणि आत्मिक समाधान मिळतं. तसंच पूर्ण ग्रंथ वाचल्याने मग आपल्याला त्याचा प्रभाव जाणवतो, अन्यथा जाणवत नाही, एवढं लक्षात ठेवा. म्हणून जो नवनाथ भक्तिसार आहे तो गोरी गोरक्ष किम्यागार आहे, धुंडी सुतांनी लिहिलेला तोच ग्रंथ घ्यावा चाळीस अध्यायाचा आणि त्याचं पारायण करावं. आलं लक्षामध्ये मी काय म्हणतोय तुम्हाला? अशा पद्धतीने ते पारायण करायचं आहे. तेच एक अध्यायाचं, एक अध्याय तुम्ही सेवा करू शकता, पण ज्याला तीव्र बाधा असेल तर त्यांनी पारायण करावं. पारायण म्हणजे बैठक आहे, त्याच्यामध्ये पहिल्यांदा चौरंग घ्यावा, एक भगवं कापड घ्यावं, त्याच्यावर ग्रंथ ठेवावा, त्याला हळद कुंकू भस्म दाखवावा म्हणजे लावावा, अगरबत्ती दाखवावी, दिवा दाखवावा आणि तो दिवा पेटताच ठेवायचा, अगरबत्ती पेटतीच ठेवायची वाचन होसपर्यंत.
रात्री भिजला तरी एवढं काय घाबरायचं कारण नाही, का माणूस एवढा जागू शकत नाही. कलियुगामध्ये संसारिक माणसाला परमेश्वराने बऱ्याच काही गोष्टी माफ केलेल्या आहेत. हे आपल्या शास्त्रामध्ये भगवद्गीतेमध्ये पण त्याचा उल्लेख आहे, त्याच्यामुळे काय घाबरू नका. पण ही गुरु परंपरा आहे नाथ संप्रदायातली, हे आमच्या गुरूंनी आम्हाला त्यावेळेसच सांगितले, म्हणून चिंता करू नका तुम्ही. आलं लक्षात? तुम्ही फक्त तुमची कर्म करा, सेवा करा. तर त्या पद्धतीने एक आसन घ्यायचं, घोंगडी घ्या किंवा तुम्ही एक आसन विकत आणू शकता, शंभर दोनशे रुपयाला मिळतं. तेच आसन नऊ दिवस वापरायचं, या सलग नऊ पारायण करायचे. जर तुम्हाला मोठी बाधा असेल तर तेच आसन घ्यायचं आणि त्याच्यावरच बसायचं आणि तिथं बसून एकच जागा निवडायची, पण ज्या जागेवर बसाल त्याच जागेवर नऊ दिवस बसवायचं. ग्रंथ हलवायचा नाही, फक्त जिथं बसाल तिथंच मागं सरकून ठेवा, इकडे तिकडे उचलून ठेवायचं नाही, त्याचा उपयोग काही होत नाही. नियम कडक आहेत नाथांचे. म्हणून पारायण आणि सेवा म्हणजे एक अध्याय वाचणे, जमीन आसमानचा फरक आहे. पारायण होत असेल तर होत असेल तर करावा, अन्यथा करू नये. पण ज्याला गरज आहे त्यांनी आवर्जून पारायण करावं. त्रास होईल, हातपाय दुखतील, पाठण दुखेल, दुखू दे, काय हरकत नाही. एक दोन चार दिवस त्रास होईल, पण एकदा सवय लागली, बैठक तुमची झाली तर काही वाटणार नाही. जोपर्यंत तुम्ही बसणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही. त्याच्यासाठी अशा पद्धतीने नवनाथांचं पारायण करायचं. एक बाजूला गणपतीचा पाच पानांचा विडा घ्यायचा, एक रुपया घ्यायचा, त्याच्यावर सुपारी ठेवायची, तो गणपती झाला. त्याचं पूजन करायचं पहिल्यांदा आणि त्याच्यानंतरून एक नारळ घ्यायचा, त्या नारळावर तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करायची, संकल्प करायचा. तुम्हाला काय बाधा आहे, त्रास आहे, तुमच्या घरात सुख शांती, मानसिक आत्मिक समाधान नाही, अशा पद्धती कुठलेही तुमचं तुमचं प्रश्न असू दे, त्या नारळावरती संकल्प करायचा आणि तो नारळ बाजूला ठेवायचा आणि तो दहाव्या दिवशी फोडायचा. म्हणजे तुमचं पारायण पूर्ण झालं. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने ही सेवा करायची. आता दुसरं आहे बघा, काही क्वचित प्रश्न मी बाहेर काढलेले आहेत, बाकी नंतर नंतर बाकीच्या प्रश्नावर तुम्हाला उत्तर देईल मी. एका महिलेने प्रश्न केला आहे, नवनाथ पारायण कोणी पण करू शकतं का? हो, नवनाथ पारायण सगळे करू शकतात, महिला असो किंवा पुरुष असो, स्त्री असो किंवा पुरुष असो. असं काय ना पुरुषांनीच नवनाथ भक्तिसार पारायण, महाकाली पण पंथ आहे नाथ संप्रदायामध्ये, त्याच्यामुळे चिंता करायची काही गरज नाही तुम्हाला. नाथ संप्रदायामध्ये स्त्रिया पण आहेत आणि त्या एवढ्या झालेमेत तुम्ही विचार पण करू शकत नाही. पण त्याला सगळं बऱ्याच काही गोष्टी त्याग करावा लागतो, संसार, प्रपंच, मुलं बाळं, हे ते, काही संन्यास घेतात. सदनाथ पंथ हा संसारिक पंथ, संसारिक पंथ म्हणजे साडेबारा पंथ आणि सदनाथ पंथ म्हणजे बारा पंथ. आता याची माहिती सांगायला गेलं तर खूप दूर आहे, खूप मोठी आहे ती, पण थोडक्यात आपण सांगूया. तर महिला पण करू शकते आणि पुरुष पण करू शकतो. महिलेने डोक्यावरनं आंघोळ करायची, येत्या लक्षात मी काय म्हणतोय, पहिल्या दिवशी डोक्यावरून आंघोळ करायची, एवढं टेन्शन नाही, रोज डोक्यावरून आंघोळ करायची गरज नाही. पहिल्या दिवशी केस मोकळी ठेवायची, येत्या लक्षात, आणि केस पुढे येऊन द्यायची नाही, मागच ठेवायची. आणि रोज धुतं वस्त्र घालायचं. असं काय नाही महिलेने ब भगवी साडी घालावी, अमुक घालावी, कुठलंही वस्त्र असू दे पण धुतं पाहिजे, हे धुतलेलं पाहिजे. त्या पद्धतीने ती महिला आणि तिने पण सेम जे मी नियम सांगितले त्या पद्धतीने नियमच. आणि नियम असे बालब्रह्मचारी राहायचं, कोणाच्या घरी जायचं नाही, कोणाचं अन्न पाणी खायचं नाही, तुमच्या हातचंच करून खायचं, वादविवाद करायचा नाही त्या दिवशी नऊ दिवस. अशा वेळेस मुद्दामून कोणा कोण टॉर्चर करायला येतं त्यावेळी बुद्धी शांत ठेवायची. नाथ पण परीक्षा घेत असतात, नाहीतर ते पारायण फोल जातं. कारण मी काय म्हणतोय, ही उपासना कडक आहे. बघा, वाचायला सगळेच वाचतील, लहान मुलगा पण वाचेल, एखादा पाचवीतला मुलगा बसवला तर तो खडाखड नवनाथ भक्तिसार वाचेल, पण नियम पाळणं सोपं नाही, ते खूप अवघड आहे. त्याच्यावर बोलतात ना, मांस मच्छी घरात शिजू नये. समजा एखादा पारायण करतोय आणि त्याच्या घरामध्ये चार पाच जणं राहत आहेत आणि तो पारायण करतोय आणि घरामध्ये मांस शिजतंय तर हानी होणार, लक्षात ठेवा. हे नाथांचे नियम आहेत. येते लक्षामध्ये, हे नाथांचे नियम तुम्हाला पाळणं खूप महत्त्वाचं आहे. तर ज्या घरात पारायण आहे त्या घरात कोणीही मांस मच्छी नऊ दिवस खायची नाही. आणि ज्या घरात तुम्हाला जर बाधेनुसार सलग नऊ पारायण करायचे असतील तर त्याच्यामध्ये कोणी मांस मच्छी मदिरा या वाईट कर्म करून घरात यायची नाही, तरच त्याच्या घरामध्ये या बा ही जी बाधा तुमच्या घरामध्ये आहे ती निघून जाते. येत्या लक्षामध्ये नियम कडक आहेत, नियम कडक आहेत हे लक्षात ठेवायचं. अरे पारायण आहे, ह्या भक्ती ब भक्ती ही म्हणजे तुम्ही परमार्थ या, असं नाही आहे आपण संसारिक जीवनात जगतोय मग आपल्या मनासारखं करायचं. जर तुम्हाला फरक जाणवायचा असेल तर तुम्हाला हे नियम पाळणे गरजेचं आहे. तर त्या पद्धतीने नियम पाळून तुम्हाला हे करायचं आहे. एकच अन्न खायचं, कुठलं तरी भाजी भाकर, कांदा लसूण टाकायचं नाही, कडधान्य खायचे नाही, साबुदाण्याची खिचडी या शेंगदाणे खायचे नाही, एकच भाजी भाकर, मीठ मिरची टाकायची. दोन टाईम जेवू शकता तुम्ही पारायणच्या वेळेस. सकाळी चहा पाणी घेऊ शकता, संध्याकाळी चहा पाणी घेऊ शकता तुम्ही. याच्या लक्षामध्ये त्या पद्धतीने ते पारायण करायचं मी सांगितल्या पद्धतीने. आणि तुमचं जर तुम्हाला कुठे काम असेल, तुम्ही जॉबला जात असेल या तुम्हाला बाहेर जायचं असेल तर अगोदरच त्या नारळावर संकल्प करायचा, बाबा मी मी कामाला जाते किंवा म मला असं बाहेर काम आहे, अमुक आहे तमुक आहे, काय असेल ते, मग त्या पद्धतीने संकल्प करून तुम्ही बाहेर पण जाऊ शकता. याच्या लक्षामध्ये असं नाही घरातच बसून राहायचं. तुम्ही तुमची सेवा, पण बाहेर गेलं तर कोणी निंदा करायची नाही. मी सांगितल्यावर एखादा संन्याशी राहतो असं राहायचं आहे, शांत बुद्धी ठेवायची. अशा पद्धतीने ही सेवा होते. आलं लक्षामध्ये, मग स्त्री असो किंवा पुरुष असो दोघंही सेवा करू शकतात.
आता नवनाथ भक्तिसार वाचताना बंधने गरजेचे आहे का? हो, नवनाथ भक्तिसार वाचताना बंधन हे असतंच, नियम आहे ते. तुम्हाला नऊ दिवसच पाळायचे आहेत, तुम्हाला आयुष्यभर ते नियम नाही पाळायचे, नाही तर त्या वाचण्यात वाचनाला काय महत्त्व आहे, बरोबर ना? आपण एखाद्या जॉबला जातो तर तिथल्या नियमातच राहतो ना, तरच आपल्याला पगार मिळाला जातो. तसं भक्ती मार्गात पण आहे. मग त्या पद्धतीने नियम पाळूनच सेवा करावी, अन्यथा मग ती सेवा मानली गेलेली नाही आहे. मग आपल्यामध्ये आणि मुख्य प्राण्यामध्ये काहीच फरक नाही. येते लक्षात मी काय म्हणतोय? बंधन पाळणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त जोपर्यंत तुमची सेवा आहे तोपर्यंत, मग तुम्ही तुमच्या मनाचे राजे. नवनाथ पारायण मोठे ग्रंथ वाचावे का सातशे? हे काय आता ही भाषाच थोडीशी अवघड आहे मराठी. आता त्याच्यात टाईप केलं आहे ते वाकडे तिकडे सगळं टाईप केलेलं आहे, ते सांगा. ठीक आहे. बघा, नवनाथ भक्तिसार मी सांगितला तुम्हाला मागे, तो आहे गोरक्ष किम्यागार, धुंडी सुतांचा चाळीस अध्यायाचा मोठाच ग्रंथ मिळतो, तो छोटा बिटा काय नसतो. आलं लक्षामध्ये? म्हणून जो मोठा ग्रंथ आहे रोज ज्याचं वाचन चांगलं आहे त्याला अडीच एक तास लागतात, ज्याचं वाचन थोडं मागं पुढं होतं तीन साडेतीन तास लागतात वाचायला. येते लक्षामध्ये? तर मोठा ग्रंथ घ्यायचा आणि त्याचंच वाचन करायचं, शॉर्टकट वापरायचा नाही. येते लक्षात? ठीक आहे, पुढे बघा, पुढे चालू आता आपण. आता एका महिलेचा प्रश्न आहे, नवनाथ पारायण कसे करावे, महिलांनी केले तर चालेल का? आता वरती पण तोच प्रश्न होता, आता पण तोच प्रश्न आहे. मी सांगितलंय, महिला असो किंवा पुरुष असो, दोघांनी पारायण करायचे, दोघांना पण सेम नियम आहेत. येते लक्षामध्ये? दोघांना पण सेम नियम आहेत. असं नाही आहे महिलेला वेगळा आणि पुरुषाला वेगळा, दोघांना पण सेम नियम आहेत, त्याच पद्धतीने ते पारायण करायचं. मी मगाशी नियम सांगितले ते व्यवस्थित बघा, त्या पद्धतीने पारायण करायचं. आता एका एका पुरुषाचा का महिलेचा प्रश्न आहे, नऊ पारायण म्हणजे काय? सलग नऊ पारायण म्हणजे काय? आता मगाशी मी सांगितलंच तुम्हाला, सलग नऊ पारायण म्हणजे काय? नऊ दिवसाचं एक पारायण. नऊ दिवस तुम्हाला वाचायला बसायचे. किती दिवस? नऊ दिवस. असं नऊ दिवसाचं एक पारायण झाले तर असे नऊ पारायण करायचे, परत नऊ वेळा नऊ वेळा नऊ वेळा असं रिपीट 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 असे नऊ पारायण पूर्ण करायचे. अलग लक्षामध्ये मी काय म्हणतोय, सलग बसायचं. जर तुम्हाला प्रचंड बाधा असेल त्याच्यासाठी म्हणतोय, आणि ज्याला सेवा करायची असेल, ज्याच्या घरात नाथांचं वास्तव्य वास्तव्य पाहिजे, त्यांनी किमान महिन्यातनं एकदा तरी नवनाथ पारायण करावं, आणि ते पण श्रद्धेने मनोभावे, कुठली इच्छा मनात न धरता.
भक्तीचे दोन प्रकार असतात. ज्याला साधक उच्चकोटी साधक बनायचं आहे त्यांनी कुठलीही मना कुठल्याही मनामध्ये संकल्प बाळगू नये, त्यांनी फक्त साधना करत राहावी, फळाची अपेक्षा धरू नये. बघा, कामावर गेलं तर आपल्याला कर्म तर करावीच लागतात ना, त्याचं फळ आपोआप मिळतं न सांगता, म्हणजे पैसे मिळतातच ना आपल्याला. तसं भक्ती मार्गात आहे, तुम्ही फळातली फळाची अपेक्षा धरू नका, तुम्हाला ते चालून येणार. आलं लक्षामध्ये? आता इथं लिहिले महिलांनी गुरुचरित्र व नवनाथ भक्तिसार वाचावा का? आता मागाशी मी तेच सांगितले, वाचावं, गुरुचरित्र पण वाचावं, नवनाथ भक्तिसार पण वाचावा, पण नियमात, जसे नियम मी सांगितले त्या पद्धतीने नियम नियमाचं पालन करायचं. आता पुढचा प्रश्न असा आहे, नवनाथ ग्रंथाचे इथं झालंय ना, आता इथं कुठे पारायण करता येईल एक सहारकड. हां बघा, असा पण एका महिलेचा प्रश्न आहे, पारायण करायच्या वेळेस घरच्यांनी मांसाहार केला तरी चालेल का? नाही, मग उलट्या क्रिया होणार सगळ्या, त्याचा अनुभव पण तुम्हाला लगेच येईल. का नवनाथ ग्रंथ हा जागृत आहे, म्हणजे असंच समजा तुम्ही साक्षात नवनाथांनाच ग्रहण करतायत, तुमच्या हृदयामध्ये ते वास करतायत. बघा, नवनाथ ग्रंथ वाचताना आपल्या घरामध्ये अनेक दिव्य शक्ती येत राहतात, अनेक दिव्य विभूतींचा वास येतो, म्हणजे वास असतो, ते येत राहतात. कधी कधी आपल्याला अनुभव पण येतो त्याचा, फक्त घाबरायचं नाही. म्हणून नवनाथ भक्तिसार पारायण करायच्या वेळेस एकदम कडक पारायण करावं, मांस मच्छी काही खाऊ नये, घरातल्यांना सगळ्यांना बंधन घालायचं नऊ दिवस. दहाव्या दिवशी तुमचा संकल्प झाला आणि संकल्प करून पारायण करावं. संकल्प करून, मी काय सांगतो, संकल्प करून पारायण करावं. संकल्प कळतोय म्हणजे तुमच्याकडनं जे काय तुमची इच्छा आकांक्षा काय असेल व्यक्त, महाराज माझ्याकडनं अमुक तमुक काय तुम्हाला बोलायचं ते बोला, संकल्प करा आणि तो हातावर पाणी घेऊन संकल्प करा किंवा नारळावर करा, एकच आहे. अशा पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. म्हणजे गुरुचरित्र असो किंवा नवनाथ भक्तिसार, फक्त नियमामध्ये. आता महिला तीन दिवस पारायण, आता काही लोकांचा असा प्रश्न आहे, तीन दिवसाचं पारायण करायचं का का नऊ दिवसाचं? बघा, तीन दिवसाचं पारायण केलं तर शरीराला वेदना होतात, त्रास होतो आणि आपलं मन चंचल होतं, कारण हातपाय दुखायला लागतात, मग मन लागत नाही, फक्त वाचायचं म्हणून वाचतो आपण, मग त्या पारायणाला महत्त्व राहत नाही. त्यापेक्षा नऊ दिवसाचं पारायण करा, ते उत्तम मानलं गेलेलं आहे. उगाच पाट्या टाकायचं त्याला मजा नाही, लक्षात ठेवा. भक्ती करावी तर व्यवस्थित करावी, अन्यथा करू नये. म्हणून नऊ दिवसाचं पारायण व्यवस्थित होतं, छान होतं आणि व्यव तुमच्या प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होतात. कारण की इथं आपल्याकडे बाकीच्या काही गोष्टी चालत नाही, इथं फक्त सेवा चालते. मग त्या सेवेनुसारच मी तुम्हाला सांगतोय. आलं लक्षामध्ये? आता नवनाथ भक्तिसार छोटं का मोठं? नवनाथ भक्तिसार ज्यांनी शॉर्टकट बनवला असेल त्या ग्रंथाचं वाच वाचन करू नये. शॉर्टकट कधीच लाभत नाही, शॉर्टकटाचा अंत असतो, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून लॉंग कट घेतला का आयुष्य सुंदर होतं. ज्याला कष्ट करता येतात तो लास्टपर्यंत जगतो, एवढं लक्षात ठेवा. आणि त्याला त्याची अनुभूती येत राहते आणि त्याचा आत्मविश्वास वाढत राहतो. म्हणून छोटं मोठं नाही, जे अगोदर लिहिलेला ग्रंथ किमियागार, गोरक्ष किमियागार धोंडी सुतांचा, तोच वाचावा. येते लक्षात मोठा? ठीक आहे. <clears throat> बघा, इथं बऱ्याच महिलांच्या अडीअडचणी आहेत, त्याच्यासाठी आपला गुरुवारी दरबार भरतो. तर तुम्हाला मी ॲड्रेस सांगितला आहे, त्या ॲड्रेसवरती तुम्हाला यावं लागेल. अडीअडचणीवरती असं मोबाईलवर बोलता येत नाही, कारण की हा खेळ नाही, अध्यात्म मार्ग आहे. त्याच्यासाठी जे दरबारात काम होतं ते काय मोबाईलवर बोलून होणार नाही. तरीही मी तुम्हाला नवनाथांचं पारायण किंवा गुरुचरित्राचं पारायण करा, करणी बाधेवरती मी तुम्हाला सांगितलं. असंही तुम्ही स्वतः घरी केलं तर त्याचा शंभर टक्के तुम्हाला अनुभव येतो, पण ते तुम्ही करायला पाहिजे. येते लक्षामध्ये? तुम्ही जर ते पारायण नाही केलं तर तुम्हाला त्याचा अनुभव पण येणार नाही. समजलं का? म्हणून मी काय सांगतोय, ज्यावेळेस तुमच्या ज्या अडीअडचणी असतील, तुमचे प्रश्न सुटत नसतील, तुम्ही खूपच हातबलत झालेला आहात, तर गुरुवारचा दरबार भरतो. मी सांगितलं जे Shri Swami Samarth शिव गोरक्षनाथ मठ, कल्याण नगर हायवे, माळशेज घाटाच्या वरती आहे आपला मठ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, गाव डिंगोरे. हायवे टचच मठ आहे आपला. तुम्हाला कुठे लांब जायची गरज नाही. एस टी पण थांबते, त्या पद्धतीने तिथं तुम्ही उतरू शकता. नाही थांबले तर तुम्हाला डायरेक्ट बनकर फाटा आहे, बनकर फाट्यात थांबले तर तिथून कुठली गाडी मिळाली हात करून तुम्ही आलात तर तिथंही तुम्हाला गाड्यावाला सोडू शकतात. म्हणजे अशा काय आहेत गोष्टी तुम्हाला जे मी सांगितले आता. बघा, प्रश्न खूप आहेत. आता हे प्रश्न करायला तर व्हिडिओ खूप लांब येईल, दोन तीन तास जातील त्याला. पण मी जे काय सांगितलं तुम्हाला आता याच्यावर लक्ष ठेवायचं.
आणि पारायण नियमातच करावे, अन्यथा करू नये. महानाथांचा अनुभव येत नाही, कारण नाथ कडक आहेत, त्याच पद्धतीने वागायचं, उगाच आपल्या मनासारखं करायचं नाही. हे काय आपलं संसारिक जीवन नाही, हे काय भौतिक जीवन नाही आहे, हा अध्यात्म मार्ग आहे. अध्यात्म मार्गातले नियम कडक असतात, पण ते कशासाठी? पारायण जो करतो तो सेवा म्हणून कर. सेवा आणि पारायण फरक आहे. पारायण मी काय सांगितलं, नऊ दिवसांचं असतं, त्याला पारायण असं नाव दिलेलं आहे. आलं लक्षात? नऊ दिवसांचं पारायण केलं ते एक पारायण होतं. परत परत तेच सांगतो, ते एक पारायण होतं. असे नऊ पारायण करायचे ज्याला तीव्र बाधा आहे, ज्याला करणी बाधा आहे, अशांनी. तुम्हाला मधीच असा अनुभव येईल तर तुम्हाला असं वाटेल माझी करणी बाधा निघून चालली आहे. हे शंभर टक्के मी सांगतो तुम्हाला, चिंता करायची गरज नाही. अशा अनेक लोकांना मी सेवा दिलेली आहे, त्याच्यामुळे काय घाबरायचं कारण नाही तुम्ही लोकांनी. हे तोडगे बिडगे सोडून द्या, तोटके फिटके काय करता ते याच्या नादी पण लागू नका, उगाच व्यर्थ तुमचा पैसा जाईल. मध्ये पन्नास हजार दे, वीस हजार दे, पंचवीस हजार, मग काय आपली घरं खाली बाबांची घरं भरा तुम्ही, असं व्हायला नको. त्यापेक्षा काय करा, स्वतः कष्ट करा, स्वतः गादी स्वतः आसनावर बसा आणि नवनाथांना आव्हान करा, संकल्प करा, तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करा आणि पारायणाला सुरुवात करा. सगळं काय छान होईल आणि या करणीबाधेचा विनाश होऊन जाईल तुमच्या गा बघा, प्रत्येक वेळेस करणीच बाधा असते असं नाही आहे, आपले प्रा प्रारब्धाचे पण भोग असतात हे, म्हणून त्याच्यासाठी दरबारात या तुम्ही, मग तुम्हाला नक्की कळेल तुम्हाला काय त्रास येतो. जोपर्यंत तुम्ही माझ्या समोर येत ना तोपर्यंत कळणार नाही. तुम्ही समोर आले तर नक्की तुम्हाला बाहेरची बाधा आहे का मानसिक त्रास आहे या का प्रारब्धाचे भोग आहेत त्यावेळेस तुम्हाला कळालं जाईल, अन्यथा ते समजणार नाही. आलं लक्षामध्ये? त्यासाठी दरबार आहे, आपला स्वामींचा मठ आहे, अर्धा एकरमध्ये मठ आहे मोठा, तुम्ही तिथे येऊ शकता. आलं लक्षात? हे आता मी थोडक्यात सांगितले तुम्हाला, परत नेक्स्ट टाईम तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी देईल आणि तुमच्या प्रश्नांचं निरसन पण मी करेल, ते चिंता करू नका. आलं लक्षामध्ये? बघा, आत्तापुरतं एवढंच. परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.